अरे दाद्या, एवढ्या ऐरवाळी काय करायलायस?
दिसना वय लाकडं फोडालोय ते.
अरे होय की दिसतंय, पण एवढ्या ऐरवाळी?
अगं मी उठली पाच वाजताच, रनिंग करून आलो. म्हटलं आता हायवे तर काय करावं, घेतली लाकडं फोडायला. तेवढंच काम हलकं होतंय. जरा मळ्यातलं काम आटपून आलं की दिसभर अभ्यासाला बी वेळ देता येतोय. कुठाही वेळ झाला की कामाचा बी खोळंबा आणि अभ्यासाचा बी.
काय तुझ्या डोसक्यात पोलीस भरतीच याड शिरले कोणास ठाऊक.
हम्म याड काय याड, माझं सपन आहे ते. अगं काय रुबाब असतोय त्या नोकरीत. पोलीस म्हणजे लोकांची ढाल आणि तलवार असते बघ. शिवाजी महाराजांच्या मावळ्यावानी ढाल बनून ते समाजाला गुन्हेगारी आणि संकटापासून वाचवतात, तर तलवार म्हणजे गुन्हेगारांनी शिक्षा देतात आणि कायद्याची अंमलबजावणी करतात आणि लोकांच्या संकटातलं देवदूत आहेत बघ ते.
असल बाबा असल, मला काय कळतंय या त्यातलं. कविता उठ, आवर, मळ्यात जायचंय. मी काय शिकली हवे? आमच्या बानं नाही शिकवली शाळा आम्हाला. तुझ्या परास दहा वर्षांनी नानगी होती तेव्हा माझं लगीन लावून दिलं बघ. लगीन होऊन इकडं आली आणि माझं नानगं पण संपलं. तेव्हापासून नांगराला झोपले सवताला ते अजून इसावा नाही बघ.
होय की ग, आम्ही उघड्या डोळ्यांनी सगळं बघितलंय. जरा कळतं झालो तवर तात्या गेलो सोडून. त्यांच्या माघारी जीवाचं रान करून तूच वाढवलंस, त्याची जाण आहे मला.
जुन्या आजारात तुझा बा गेला, निम्म आयुष्य गुरागत राबण्यात गेलं बघ. ते हाल ते कष्ट तुमच्या वाट्याला येऊ नये असंच वाटतंय. म्हणून जरा विचारानं निर्णय घे. आपण या गरिबीतनं कसं बाहेर पडल ती बघ.
आया अगं यासाठीनच पोलीस भरतीची तयार करतोय ना व. माझी जिद्द आहे, मी पोलीस भरती होणार म्हणजे होणार.
दाद्या, हू बाबा हू, बर जा आवर, रानात जाऊन येऊया. मायंदाळ तणकट वाढलंय, काढायला पाहिजे.
तुम्ही दोघं व्हा पुढं, चार भाकऱ्या आणि कोरड्याच टाकते आणि इथे मी बी माग माग.
होय, आवरतो आवरतो.
योग्या, काल का आला नाहीस रे? सर विचारत होतं तुला. काल लॉंग रनिंगची प्रॅक्टिस करून घेतली होय.
येड्यागत पळवलं मर्दा, मांडेल पिंजऱ्या बेकार दुखाल्यात.
अरे सोयाबीन काढायचं होतं र. आप्पा म्हणलं आज रानात थांबायला लागते, म्हणून थांबलो बघ.
आईला मला बी अकॅडमीची फी भरायला जमली असती तर मी बी तुमच्याबरोबर तयारी करत असतो.
काय तर जुगाड करून मर्दा फी भरायला पाहिजे होतीस.
हम्म इथं दातावर मला पैसा नाही, दोन टायमाचं कसं खातोय आमचं आम्हाला माहित आहे.
आणि आम्ही भरून तर काय देऊ लावलेत. सलग तीन वर्ष झाली परीक्षा होती, तरी पण हाताला काय घावना. अण्णा म्हणतात तुझ्या तयारीत पैसे गुंतवण्या परास म्हस घेतली असती, चार पैसे पदरात तर पडलं असतं. एकच वर्ष आहे माझ्याकडं, या भरतीला काय झालं तर बरं.
होते रे भावा होते, तू काय टेन्शन घेऊ नको. फक्त तू लॉंग रनिंगची प्रॅक्टिस ठेव, शंभर टक्के होते बघ.
ते आहेच की, मग हायवे पात्र जातोय रनिंगला.
हायवे पातूर? अरे इथना हायवे आठ किलोमीटर आहे. आठ आणि आठ सोळा किलोमीटर. अरे पळतेस का चेष्टा करतेस? परीक्षेच्या आधीच भरती होतेस वाटतं.
योग्या, हे राजन खाडणार शुभक्त दिसतात.
हां, कशावरून?
गाडीला भगवा झेंडा बघ की.
अरे एक नंबरचं संख्या आहे ती.
म्हणजे
म्हणजे तुला लई चौकशा लागतात. मग ते जाऊ दे, योगेच्या रानात आज चिकनची पार्टी आहे.
चिकन पार्टी? माझ्याकडे पैसे नाही बाबा.
तुला कोणी माहिलेत पैसे? तू फक्त भाकरी घेऊन यायचं काम कर, योग्या स्वतःच देणार आहे पार्टी.
अरे वा, योग्या कसा काय उदार झालाय.
हम्म योग्या कुठला उदार होतो या? दोन दिवस याच्या रानात लावण लावाय गेलो होतो, तेव्हा कुठं पार्टी द्यायचं कबूल केली त्यानं. आणि तू तेव्हा आईला दवाखान्यात घेऊन गेलतास रे.
एक नंबर भावानो, चला चला, मला काय करायला लागत असेल तर सांगा.
तर तुला तर करायला लागणारच. कांदा आणि बाकीचं कापा कापीच तू बघ, बाकी सगळं आम्ही बघतो. अरे गजा, तू असा का उदास बसलायस? का तुला आणि वेगळा अवतान धाडा लागते?
ए मी काय येणार नाही, तुम्ही जावा, मला मळ्यात जायला लागणार आता.
अरे पण
बघ गजा, परत असं म्हणू नकोस की सांगितलं नाही म्हणून. ए जाऊ दे, चला रे.
दाद्या, सकाळी म्हशीने अजिबात धार दिली नाही बघ. दूध द्यायचं आता पाकच बंद आणि चार पाच महिने दुधाचे पैसे येत होते ते पण बंद.
त्याला काय इलाज नाही आता, गाबच आहे म्हटल्यावर काय करायचं.
त्या पावटी रेडी झाली तर देव पावल बघ.
तर काय रेडीच व्हायला पाहिजे. आय, किसनानं पैसे भाजीचं कमी दिलं बघ.
कमी दिलं का?
बाजारात भाजीला अजिबात दर नाही म्हणाला बघ.
अरे देवा, ही म्हणजे आगीतनं फोपाट्यात पडल्याचा प्रकार झाला. आधीच पोटाला खायची पंचायत आणि त्यात भाजी माळवायला दर नसावा का? सागर, आता नाही पेलवत बघ. कुठं तर काम धंद्याचं बघ.
आता गुरागत राबायचं होत नाही बाबा. जरा जादा काम झालं की अंग दुखतंय या बघ. तुझ्या बी लग्नाचं वय होत आलंय. कुठं तर कामाला लागलास तर ती बी उरकून जाईल. आणि तीन चार वर्षात कविताच्या बी लग्नाच बघायला पाहिजे. तिच्या बी लग्नाची जबाबदारी तुझ्यावरच आहे बाळा. आताच लग्नाच्या खर्चाची सोय करून ठेवायला पाहिजे.
आय, तुझं समज खरं आहे बघ. तू आतापतूर लय केलंयस. कविताच्या लग्नाचं पण बघायला पाहिजे. पण मी पोलीस भरती करतोय त्याचं काय?
अरे किती वर्ष झालं प्रयत्न करतोयस, पण हाती काहीच घावलं नाही. आता मात्र लय गळ्याला आलंय बघ. ते भरतीचं नाद सोड आणि पोटा पाण्यासाठी काहीतरी काम बिम बघ.
हो, बघतोय विचार करून.
का रे असं गप्प काय आहेस तोंडात तंबाखू धरल्यासारखं?
भावा, लईच गणित चुकायला लागले बघ.
म्हणजे मला नाही कळालं, जरा सविस्तर सांग.
अरे देव आमची कसली परीक्षा बघायला कळना झाले बघ. शेतातल्या पिकाला सरळ दर घावना, कुठून तरी आताला पैका हातात ठरना. एक ठिगळं शिवलं की दुसरं उसवत चाललंय.
अरे भावा, काय झालंय काय, जरा सविस्तर सांग.
अरे तात्या गेल्यानंतर आईनंच काबाड कष्ट करून आम्हाला वाढवलं. अंगावर सगळा कामाचा बोजा पडतोय म्हणून कधी कुरकुरली नाही. माझ्या अभ्यासाच्या मध्ये आणि पोलीस भरतीच्या मध्ये कधी आडकाठी येऊ दिली नाही. पण आता तिच्यानं बी निभना झाले रे. अरे घराची इसकटलेली आर्थिक घडी, माझ्या कामाधंद्याचा भविष्याचा प्रश्न, कविताचं एक दोन वर्षात करायचं लग्न, त्याच विचारानं काळजीत असते ती. तिनं न राहून आज माझ्यासमोर सगळं बोलून दाखवलं. तिचं सगळं ऐकून माझी मला लाज वाटली. वाटलं सगळं बाजूला ठेवावं, कुठेतरी कामधंद्याला लागावं, त्यातून चार पैसे येतील आणि आईचं कष्ट कमी होईल.
भावा, तुझं सगळं खरं आहे बघ, पण गेलो पाच वर्ष झालं आपण पोलीस भरतीसाठी प्रयत्न करतोय. अरे गजा तर चार वेळा बसला मर्दा परीक्षेला. पहिला गजाची तब्येत कसली होती मर्दा, आता तर पूर्ण खराब झाला त्या भरतीचं टेन्शन. तुझं तर सपा नाही पोलीस व्हायचं. मागच्या वेळेस तू मर्दा एका मार्काने गेलतास, पण ह्यावेळी असं काय करू नकोस. हातात तोंडाला आलेला चान्स घालवू नकोस. पण आता भावा थांबलास, कायमचाच थांबलास.
ते बी खरं आहे, पण काय करायचं समजना झाले बघ.
अरे भावा, सगळं ठीक होईल बघ, तू टेन्शन घेऊ नकोस. डोकं फक्त शांत ठेव. अरे आपण शिवरायांचं धारकरी आहोत, असा हातबल होऊन नाही चालायचं.
खरं आहे भावा, सकाळ जर न टेन्शन आलतं मला. आईच्या बोलण्यानं जरा भावूक झालतो, पण तुझ्या संग बोलून जरा बरं वाटलं मला.
अरे भावा, सगळं ठीक होईल बघ. दुःख आणि टेन्शन हलकं करायला मित्र तर असतोच की.
आहार चोरानो, इथं बसलाय वय? तरीच म्हणलं एक कडू योग्या घरात नाही म्हणल्यावर तुझ्यासोबतच असणार. आमासनी चुकून कसला प्लॅन झालाय तुमचा? अरे मी गिरणीत गेलतो दळप आणायला, पण ते जाऊ दे, माझ्याकडे एक सॉलिड खबर आहे.
त्याने काय रे?
अय हिरो, खबर तुझ्यासाठी आहे.
माझ्यासाठी काय रे?
अरे तुला तर माहितीच आहे ना, सायली आमच्या अकॅडमीमध्ये आहे ते.
माहिती आहे की मग तिचं काय?
ते योग्या, सायलीने मला तू पुढे गेल्यानंतर हाक मारली.
मग रे?
मग काय, हिरोची चौकशी करत होती.
त्याच्या आईला काय सांगतेस काय? मग काय म्हणाली ती?
सांगितलं सगळे, आपल्यासारखीच पोलीस भरतीची तयारी करतोय म्हणलं, पण अकॅडमीमध्ये काय येत नाही अशी विचारत होती.
मग काय सांगितलंस तू?
काय सांगितलंच म्हणजे, जे आहे ते सांगितलं, जे आम्हाला माहिती आहे ते. खाडकन तोंड पडलं राव तिचं. पण काय पण म्हणा, सायलीचं कॉलेजपासूनच सागरवर प्रेम आहे, पण हेच खुळ्या डोसक्याचं टाळत होतं तिला.
टाळू नाही तर काय करू, इथं खाया प्यायचं आमचंच वांद, तर प्रेमाला कुठली जागा देऊ? ते म्हणतात ना व, अंथरूण बघून पाय पसरावं, मी बी तेच केलं.
तुझ्यासमोर बोलून काय उपयोग नाही बाबा, जाऊ दे चला.
राजन सर, आम्ही सगळेजण पोलीस भरतीची तयारी करतोय. आम्हाला वाटते की तुम्ही आम्हाला लेखी व फिजिकलसाठी काहीतरी मार्गदर्शन करावं.
आईला काहीच बोललं नाहीत, बोलाय काय पैसे पडतात वे, असली कसली कमेडी म्हणायची.
आजा, तोंडाला ते बोलू नकोस. तुला माहिती का त्यांचा कोणता प्रसंग आलाय तो?
हम्म, माहिती आहे, कामावरून काढून टाकले त्यासनी.
अरे होय, मी पण ऐकले. पण त्यासनी निलंबित करण्याचं कारण तरी काय होतं?
राजन सर मर्दा एक नंबर माणूस आहे. त्यांच्या देशप्रती अफाट प्रेम होतं. देशभक्ती तर मनामध्ये भरलीच होती, पण गुन्हेगारीविषयी मनात चीड होती. पुण्यामध्ये पोस्टिंग होताच गुन्हेगारीला हादरून टाकलं होतं बघ. सर तर एक नंबर आहेत बघ.
मग काय झालं रे?
मग काय, ज्या नेत्यांनी गुन्हेगारीला पोचलं होतं त्याच नेत्यांनी हस्तक्षेप करायला सुरुवात केली. सरांना दाबण्याचा प्रयत्न केला, पण सरांनी कोणालाच दाद दिली नाही, ना आमदार, ना खासदार, ना मंत्री. याचाच परिणाम म्हणून राजन सरांच्या विरोधात खोटं कुबाण रचलं. या खोट्या प्रकरणात त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला, बदनामी पण केली. त्यामुळे त्यांना निलंबित केलं. तेव्हापासून पोलीस क्षेत्र व कायदा यावरचा विश्वासच उडाला बघ. आता ते गावाबाहेर राहतात बघ. ना माणसांशी संपर्क, ना समाजाशी.
आणि तो गाडीवर भगवा ध्वज,
एवढं होऊनही निर्भीडपणे जगण्याची प्रेरणा आहे तो ध्वज. छत्रपती शिवाजी महाराजांचे निसीम भक्त आहेत राजन सर.
यालाच वाघासारखं जगणं म्हणतात बघ.
सागर,
अरे सायली, हाय.
कसा आहेस?
मी चांगला आहे, आणि तू?
हा, चांगली आहे.
अरे सागर, आम्ही सायकल काढतो तोवर तो आवरून ये.
मी आधी नाही सायकल, तू चल पुढं.
अरे बघतोस काय, चल पुढं. एवढं कळणार नाही तुम्हाला.
मग तू पण पोलीस भरतीसाठी प्रयत्न करतोयस म्हणे.
हा, चाललाय प्रयत्न, बघू काय होतंय.
कॉलेज संपल्यापासून आत्ता भेटतोयस तू मला.
हम्म काही निमित्तच नव्हतं भेटायला.
निमित्त तुला नाही एवढ्या दिवसात मला भेटावंसं वाटलं?
मला
सागर, आम्ही जाऊ काय?
हे घे तुझ्यासाठी.
पुस्तक कसलं आहे पुस्तक?
पोलीस भरतीसाठी चांगलं पुस्तक आहे ते. योगेश कडून देणार होते, पण तूच भेटलास इथं मंदिरामध्ये.
मला काय देतेस? तू काय करणार मग?
तुझ्यासाठी चांगली होती. योगेशकडून तुझी परिस्थिती समजली.
Thank you Sayali. खरं सांगायचं तर
सागर सागर.
अरे ओंकार, असं धावत का आलायस? काय झालंय?
अरे गजा दादा.
अरे गजादाचं काय झालं सांग लवकर.
अरे गजा दादा माळ्याच्या झाडात फास लावून घेतलाय.
काय?
सगळं गेलं रे पोरा, सगळं गेलं. अरे पाऊस गनिम बनून आला की र. हाता तोंडाला आलेलं पीक गेलं, उभी मेहनत आणि केलेला खर्च वाया गेला. देवा, असं कसं कोपलास र आमच्यावर. आता या पोराने काय खायचं? आता कसं परपंच करायचा आम्ही?
चार दिवसात पीक काढलं असतं, जरा यांना धीर धरला असता. पिकासाठी केलेला खर्च, बियाणं, खतं, सगळी मेहनत, सगळं सगळं वाया गेलं.
देवा, अरे कसली परीक्षा बघतोयस म्हणायचं. अरे पोराच्या मुखातला घास काढून घ्यायलास वे. अरे तुझ्या सेवेत कशाचं ऊन पडलं आमच्याकडनं, तेव्हा ही तीच दावालायस म्हणाय. सागर बाळा, ज्या रानाच्या जीवावर रान मिळत होतं, तुटपुंज कवना पैक मिळत होतं, त्या रानातलं समद पीक वाहून गेलं. रानात पिकतंय तवर खायची प्यायची काही चिंता नव्हती. पोटापुरतं मिळत होतं ते खाऊन तू बी तुझ्या अभ्यासाला वेळ देत होतास. तुझं पोलीस भरतीचं सपान पुरं करत होतास. बरं बाळा, आता सगळा डावच विस्कटला बघ या पाऊस. या परपंचाचा कणाच मोडला बघ. आता तुलाच या घराचा, या परपंचाचा कणा व्हायचा आहे बघ. आता नाही जमत, आता नाही सोसवत आईला. तुलाच काय तर करायला पाहिजे, तुलाच काय तर करायला पाहिजे.
सागर दादा, तू पोलीस कधी होणार?
बरं बाळा, आता सगळा डावच विस्कटला बघ या पावसात. या परपंचाचा कणाच मोडला. आता तुलाच या घराचा, या परपंचाचा कणा व्हायचा आहे.
आहे या दरानं माळवं देणार असलास तर दे, नाहीतर ठेव तुझ्याजवळ.
भावा, आत्ता भरतीचा थांबलास तर कायमचा थांबलास.
मी तर गेलोय आता, पण तू तर भरतीचं स्वप्न पूर्ण कर.
बस. बस.
नाही जमणार मला, नाही जमणार. पूर्णपणे हरलोय मी. बस, नाही जमणार.
का नाही जमणार?
मम महाराज.
घाबरू नकोस, डोळे पुस, बोल, का नाही जमणार तुला?
महाराज, एका बाजूला तुमच्या विचारांच्या पेरणीनं उराशी बाळगलेलं पोलीस भरतीचं सपान आणि त्याच्यासाठी जीवतोड करत असलेला प्रयत्न आणि दुसऱ्या बाजूला कोलमडून पडलेली घरची परिस्थिती.
बस, एवढ्यात हारलास? भोवती निर्माण झालेल्या बिकट परिस्थितीला लगेच शरण गेलास.
महाराज, मी लय प्रयत्न केला सगळ्या गोष्टी पुढे सांभाळत जायचं, नाही शक्य झालं.
प्रयत्न? याला प्रयत्न म्हणतोस? नुसता प्रयत्न नाही, प्रयत्नांची पराकाष्ठा करायला हवीस. ती केलीस? स्वराज्यावर अफजल खानाच्या स्वरूपात चालून आलेल्या बलाढ्य संकटास न घाबरता प्रतापगडाच्या पायथ्याला फाडून आम्ही आदिलशाहीस धूळ चारली. याच आदिलशाहीने आम्हाला पकडण्यासाठी सिद्धी जोहरला सुमारे चाळीस हजाराची फौज घेऊन पाठवली. तब्बल चार महिने वेढा होता. गडाची रसद बंद केली, रयतेवर अत्याचार करायला सुरुवात केली. त्यामुळे परिस्थिती अत्यंत गंभीर बनली होती. पण आम्ही संयम ढळू दिला नाही. तेवढा काळ धैर्य बाळगलं व योग्य संधीची वाट पाहिली व योग्य संधी साधून वेषांतर करून वेढ्यातून निसटलो.
होय महाराज, ती घटना इतिहासात आणि प्रत्येक मराठी माणसाच्या मनावर सुवर्णाक्षराने लिहून ठेवल्या. वीर शिवा काशीद स्वतःच्या जीवाची पर्वा न करता स्वराज्याच्या रक्षणासाठी सिद्धी जोहरला सामोरं गेलं.
शिवा शिवा काशी सिद्धी जोहरच्या रूपात पुढे साक्षात मरण उभा असताना स्वराज्यासाठी माझ्या शिवानं बलिदान दिलं. त्यांनी मला डरला नाही, नमलाही नाही.
होय महाराज.
एक वेळ अशी आलेली, स्वराज्य वाचवण्यासाठी तब्बल तेवीस किल्ले, त्या किल्ल्यांच्या परिसरातील चार लक्ष होनांचे प्रदेश, चाळीस लाखांची खंडणी द्यावी लागली होती. अशा अनेक प्रसंगात आमच्यावर व स्वराज्यावर बिकट परिस्थिती आली होती.
अशा वेळी स्वतःवर बेतलेल्या अनेक संकटांना योग्य नियोजन, चिकाटी आणि धैर्याने पायदळी तोडले व स्वराज्याचे स्वप्न साकार केले. या हिंदवी स्वराज्याचा तू एक धारकरी आहे. कुठल्याही परिस्थितीत डगमगू नकोस. कुठल्याही परिस्थितीत हार न मानता लढत राहा.
हाडाची काडं आणि पाठीचा कणा मोडस तर आईनं काम केलं, आम्हाला सांभाळलं, शिकायला वाव दिला. ती बी हातबल झाली, पण तिनं तिची हातबलता सांगताना माझी मलाच लाज वाटली. घराला व परिस्थितीला सावरायला स्वतःला पूर्ण झोकून द्यावं आणि उराशी बाळगलेल्या सपनांचा गळाघोट करावा असं वाटतं, पण ते करून समाधानानं जगता येईल का? मन नैराश्यानं गच्च भरत चाललंय, काहीच मार्ग दिसत नाही. गजाची पण अशीच अवस्था झाली असेल का? त्याच्या बी मनाचा कोंडमारा झाला असेल.
अफजल खानाच्या भेटीवेळी, शाहिस्ते खानाच्या छाप्यात एक जरी गोष्ट आमच्या हातून चुकली असती तर काय परिस्थिती झाली असती? असंख्य चुका होती, अशीच परिस्थिती होती प्रत्येक वेळी. पण आम्ही एकदाही चुकलो नाही. प्रत्येक वेळी योग्य निर्णय घेतला. याचे कारण उत्तम नियोजन. मनात जिद्द, चिकाटी आणि नियोजनबद्ध परिस्थितीला सामोरे जा आणि परिस्थितीचा कायापालट करून टाका. भिवू नका, चड्डू ठोकून पुढे उभ्या राहा. आम्ही आहोत पाठीशी आणि आम्ही नसलो तर आमची माती अंगावर घ्या, पण लढा, गुडघे टेकू नका. आई भवानी तुमच्या पाठीशी आहे.
महाराज, सूर्याच्या उगवण्यानं अंधार निघून जावावा तसा तुमच्या उपदेशानं माझ्या मनातला अंधार दूर झाला. महाराज, आता कुठल्याही परिस्थितीत न खचता न डगमगता त्या परिस्थितीला निधड्या छातीनं सामोरं जाणार. तुमच्या आशीर्वादाचं पाठबळ आमच्या पाठीशी असू दे महाराज. तुमच्या या स्वराज्याचा मावळा असण्याचा मी अभिमान सार्थ करून दाखवणार.
अय, निघालास काय?
होय भावा.
पावसानं कहर केलाय राव.
होय, निसर्गच त्यो, त्याला कोण अडवणार?
लयच नुकसान झाले म्हणता. पण सागऱ्या, तुमचं तर सगळं शेतावरच अवलंबून होतं. आता मायला त्याचं लय दुःख वाटत असेल.
होय मर्दा, वाईट तर वाटलंच, फार कुलमोडून गेले ती. शेतात राबून लेकरागत जपलेलं पीक उद्ध्वस्त होताना पाहिलंय, पण त्याला काय इलाज नाही. पहिल्यासारखं सगळं सावरायला पाहिजे.
होय, खरंय तुझं. बरं, कामाचं कसं चालू आहे तुझं?
चांगला आहे बघ, योग्याच्या आबाचे लय उपकार झाले, त्यांच्या शिफारसीमुळे फौंड्रीत कामाला लागली.
सागऱ्या, काय पैशाची मदत लागली तर बिनधास्त सांग बाबा.
नाही बाबा, तू बोललास ह्यात सगळं आलं बघ.
पण सागऱ्या, अभ्यासाच कसं चाललंय मग?
आता काम बी करायचं, अभ्यास बी करायचा, भरती पण व्हायचं, पण मर्दान तुमची साथ लागते बघ.
कवा पण भावा.
धन्यवाद भावानो, आजची शिफ्ट आहे, जातो, आल्यावर गाठ घेतो.
ओके बाबा, ये जाऊन.
काय पोरांनो, कशी झाली तयारी?
चांगली चालली आहे, पण तुम्ही अचानक इतकं कसं?
तू म्हटला होतास ना आमची तयारी करून घ्याल का, आलोय हा. पण आणखी एक सरप्राईज घेऊन आलोय तुमच्यासाठी. सागर, मीच घेऊन आलोय त्याला. काही दिवस मी त्याचे निरीक्षण करतोय. पोलीस भरतीसाठी करत असलेले त्याचे कष्ट मी दररोज पाहतोय. भल्या पहाटेच्या अंधारातही हा न चुकता दररोज धावतो. थंडी पावसाची तमा न बाळगता कष्ट करतोय. पैशाचा प्रश्न मिटण्यासाठी कामावरही जातोय आणि आणि तुमच्यासोबत संध्याकाळी अभ्यासाची चर्चाही करतोय. पोलीस भरती होण्यासाठी हा खऱ्या अर्थाने जिद्दीला पेटला आहे. खरं सांगायचं तर न कळतपणे मला सागरमध्ये मला माझा स्वतःचा संघर्ष दिसला. मला मनापासून वाटलं अगदी प्रामाणिकपणे इमानी इतबारे हा करत असलेल्या प्रयत्नांना यश मिळालं पाहिजे, म्हणून मी तुमच्या शिंदे सरांना भेटलो. शिंदे सर माझे वर्गमित्रच. सागरची परिस्थिती, सागरचे कष्ट त्यांना सांगितले. सागरला ते त्यांच्या अकॅडमीमध्ये प्रवेश देण्यासाठी राजी झाले आहे. आता तुझ्या कामाच्या वेळाव्यतिरिक्त अगदी पहाटेपासून ते रात्रीपर्यंत तू तुझ्या मित्रांसोबत इथं अभ्यास करू शकतोस. इथल्या शिक्षकांचे तुला मार्गदर्शन लाभेल. मन लावून अभ्यास कर, मीही तुमच्यासोबत आहेच.
तर तुमचं लय उपकार झालं. तुम्ही दाखवलेल्या विश्वासाला मी कधीच तडा जाऊ देणार नाही. आम्ही सगळी मन लावून अभ्यास करू.
होय सर, सागरच्या दृष्टिकोनातून हे सगळ्यात महत्त्वाचंच काम झाले. आम्ही सगळेजण मन लावून अभ्यास करेल. धन्यवाद सर.
चला आता आभार वगैरे मानून वेळ वाया घालू नका. फिजिकल परीक्षेची तारीख एका महिन्यावर येऊन ठेपली आहे, हे तुम्हाला माहीत असेलच. त्यात क्वालिफाय झाल्यानंतर एका आठवड्याभरात लेखी परीक्षा असणार आहे. तुमच्या फिजिकलच्या तयारीची काळजी तुम्ही करू नका, मी तुमच्याकडून ती उत्तमरित्या करून घेईनच. तुमच्या लेखी परीक्षेची तयारी जोमाने करा. मी तुम्हाला नंतर भेटतो.
I कवे.
सागर, काय रे?
I, me physical मध्ये पास झालो. पोलीस भरतीमध्ये पहिल्या परीक्षेत पास झालो.
वार पोरा, चांगलं झालं. तुझ्या कष्टाचं चीज झालं बाळा.
एक नंबर काम झालंय दाद्या. आता लेखी परीक्षा कधी आहे?
आजपासनं बरोबर सहाव्या दिवशी आहे बघ. आय, माझ्याबरोबर अजय आणि योग्य बी पास झाल्यात बघ.
होय का? चांगलं झालं बाबा.
आणि सायली?
होय होय, ती पण पास झाली. बरं आय, आम्ही राजन सरांच्याकडनं जाऊन येतो.
अरे परमेश्वरा, पोराच्या कष्टाला यश आलं बघ. तुझं उपकार झालं बाबा. अशीच कृपा माझ्या पोरांवरती ठेव बघ.
वा, एक नंबर निकाल लागला. तुम्हा सर्वांचेच मनापासून हार्दिक अभिनंदन. तुम्ही सर्वांनीच फिजिकलचा अत्यंत चांगल्या पद्धतीने सराव केला. फिजिकलचा एक एक प्रकार तुम्ही चांगल्या पद्धतीने कव्हर केला, म्हणून हे घवघवीत यश तुम्हाला प्राप्त झालं आहे. Well done.
पण याचं श्रेय तुम्हाला जातं सर, कारण तुमच्या मार्गदर्शनामुळे हे शक्य झालं.
अरे नाही नाही, मीही एकेकाळी पोलीस क्षेत्रामध्ये काम केलेला या समाजाचं रक्षण करताच आहे. समाजाची आणि देशाची सेवा करणारा एक कर्तव्यदक्ष पोलीस तयार झाला तर मला अभिमानच आहे आणि या भावनेपोटीच मी तुमची तयारी करून घेतली.
हो सर.
ओके, चला आता वेळ न घालवता कामाला लागा. मी नंतर येऊन जाईनच.
सागर, अभिनंदन.
हा बोल की. तुझं पण अभिनंदन.
अखेर तू करून दाखवलंसच.
अजून कुठं, अजून एक परीक्षा आहे म्हटलं.
अरे मला खात्री आहे तू तेही पार करशील.
तुमच्या सगळ्यांचीच मदत मिळाली तर ती पण पार होईल, पण मी एकटा नाही, सगळेच पार होऊ.
आणि यानंतर आणखी एक परीक्षा द्यावी लागणार आहे म्हटलं.
आणखीन एक परीक्षा, ती आणि कसली?
नाही कळालं?
नाही.
कळेल, लवकरच कळेल.
हा, आत्ता लक्षात आलं.
हम्म, लेट करंट.
आपल्या गावातील युवा नेते अक्षय पाटील थोडंसं मनोगत व्यक्त करतील.
आमच्या गावातील अत्यंत गरीब कुटुंबामध्ये जन्मलेला एक सर्वसामान्य मुलगा म्हणजे आमचा सागर. आई वडील मोलमजुरी करून त्यांचं इथपर्यंत शिक्षण त्यांनी पूर्ण केलेलं आहे. सागर हा पहिल्यापासूनच पोलीस भरती पोलीस भरती अशा पद्धतीनं ते जे एक स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी सागरला वडील नसताना सुद्धा आईने लोकांच्या रानामध्ये जाऊन मोलमजुरी करून इथपर्यंत सागरचं शिक्षण पूर्ण केलं. पोलीस भरती करण्यासाठी अकॅडमीत जाण्यासाठी परिस्थिती नसताना सुद्धा राजन सर त्यांना आमच्या गावामधले भेटले. राजन सरांच्या कष्टानं सातत्यानं दोन वर्ष प्रयत्न करत होते, पण यश काय हाती लागत नव्हतं. तरी सुद्धा सागरनं जिद्द सोडली नाही. दिवसाची रात्र रात्रीचा दिवस करून ती काही जरी झालं तरी आपण पोलीस भरती व्हायची. तर आज सागर पोलीस भरती झाला. आपल्या स्वतःच्या आईची मान इतकी गर्वाने उंच केली की चारी गावामध्ये त्याचा जय जयकार चाललेला आहे. सागरनं जिद्द पूर्ण केली. सागर आज पोलीस भरतीमध्ये उत्तीर्ण झाला. त्याचबरोबर त्याचे सहकारी मित्र जे रनिंग मध्ये जे असतात, योगेश, तुम्ही सुद्धा लवकरात लवकर भरती व्हावी, अशाच पद्धतीनं आपल्या गावाची मान चार गावामध्ये उंच व्हावी एवढीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. आणि तुम्ही पोलीस भरती झाला सागर, त्याबद्दल आम्ही तुमचं गावाच्या वतीनं तुमचं या ठिकाणी सहर्ष सहर्ष असं स्वागत करतो.